सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
आज या ठिकाणी बिरोबा मित्रमंडळाच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सव प्रारंभ होत आहे. गेली 20 वर्षापासून या परिसरात आम्ही हा उत्सव मोठ्या आनंदाने, गुढी गुलाबीने या परिसरातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतो. या उत्सवामध्ये गेली 8 दिवसापासून मंडळाचे, मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ युवक सर्वच मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा उत्सव करण्यासाठी खूप कष्ट घेत आहेत. या ठिकाणी मंडळाचे जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे या परिसरातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन हम सब एक असल्याचा एकोपा दाखवण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहे. त्यामुळं या उत्सवाला खूप उत्साह, एक वेगळा आनंद निर्माण झालेला आहे. यामध्ये 9 दिवसात आपण हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करतो. तसेच या 9 दिवसात आपण धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तसेच 7व्या माळीला मित्रमंडळाच्या वतीने खिचडी वाटपाचा प्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच या परिसरातील सर्व ज्येष्ठ युवक कार्यकर्त्यांनी हा उत्सव आनंदाने, उत्साहाने पार पाडावा. तसेच परिसरातील, देवळाली परिसरातील शहरवासियांनी, स्त्री पुरुष भाविकांनी या उत्सवाचा आनंद घ्यावा अशी मी सर्वांना मंडळाच्या वतीने विनंती करतो. तसेच मंडळाचे कार्यकर्ते दिनेश शिंदे असो, दीपक शिरसाट असो, आदर शेख असो, इन्नू शेख असो, संजय आडागळे तसेच अनेक कार्यकर्ते खूप कष्ट करतायत, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. नमस्कार.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.